मित्रांनो, अमरावती येथील साईनगर अकोली प्रभाग क्रमांक एकोणवीस मध्ये आज महानगरपालिका निवडणुकीच्या मतदान प्रक्रियेला सकाळपासूनच सुरुवात झाली असून मतदारांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळत आहे. तखतमल शाळेत उभारण्यात आलेल्या मतदान केंद्रावर पहाटेपासूनच मतदारांच्या लांबच लांब रांगा लागल्या असून मतदान प्रक्रिया शांततेत पार पडावी यासाठी संपूर्ण साईनगर प्रभागात कडक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. मित्रांनो, प्रभागातील प्रत्येक महत्त्वाच्या चौकात व मतदान केंद्राच्या परिसरात पोलीस उपस्थित असून संपूर्ण परिसराला जणू पोलीस छावणीचे स्वरूप देण्यात आले आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण झाली असून मतदार निर्धास्तपणे मतदानासाठी पुढे येत आहे. मित्रांनो, सकाळपासूनच महिला, ज्येष्ठ नागरिक तसेच तरुण मतदार मोठ्या संख्येने मतदानासाठी रांगेत उभे असल्याचे चित्र दिसून येत आहे. काही ठिकाणी गर्दीमुळे मतदारांना थोडा वेळ प्रतीक्षा करावी लागत असली तरी मतदानाचा उत्साह मात्र कमी झालेला नाही. निवडणूक प्रशासनाकडून आवश्यक त्या सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या असून मतदान प्रक्रिया सुरळीत सुरू आहे. मित्रांनो, साईनगर अकोली प्रभागातील वाढता प्रतिसाद पाहता या निवडणुकीत विक्रमी मतदान होण्याची शक्यता व्यक्त केली जात.